मोरदड येथील गावगुंडांवर कारवाई करा अशा आशयाचं निवेदन मोरदड येथील ग्रामस्थांनी जिल्हा पोलीस प्रशासनाला दिलंय. संबंधितांवर कारवाई न झाल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामस्थांकडून देण्यात आलाय.
आठ आजच्या दिवशी आठच्या दिवशी भांडण झालं होतं आठच्या या तर माझे पती आले नाही तरी माझ्या पतीचं नाव घेतलं त्यांनी, तर याचं नाव टाकलं बुवा असं, यांनी हान मान दगडे ते मारलं बुवा असं सांगितलं.
पोलीस पाटील पोलीस पाटीलने मिटवलं तर ते माझं.
आणि त्यांचं नाव टाकलंय त्यांनी. आणि यांच्या घरी गेले आणि घरून मध्ये जाऊन काढून मारलं त्यांनी यांना.
आज कशासाठी आले ते तुम्ही?
आम्ही मी मुलगा बघायला आले होते बाहेर, माझे मुले खेळत होते.
हां.
आज मोरदड गावातील सर्व जाती धर्माचे नागरिक, महिला भगिनी या ठिकाणी आलं होतं.
मॅडम पुढे.
याचं कारण असं आहे, गावातला एक गावगुंड गोविंद पाटील म्हणून तो आता उपसरपंच आहे, त्याने गावामध्ये अक्षरशः हायदोस घातलाय. गेल्या एक वर्षापूर्वीची घटना असेल साधारणतः की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीलाही त्या माणसाने विरोध केला होता. जयंती निघू नये गावातनं म्हणून त्याने रस्त्यात खडी डांबर जे काय असेल ते मटेरियल टाकलं होतं. स्वतः पोलीस प्रशासनाचे पी आय साहेबांनी ते मटेरियल त्याला काढायला लावलं, त्याने काढलं नाही. शेवटी प्रशासनाने ते काढलं होतं, तिथून जयंती निघाली होती. आदिवासी बांधवांच्या वीर एकलव्य जयंतीलाही त्यांनी असाच विरोध केला. असं वारंवार त्या एका व्यक्तीच्या मार्फत, त्याच्या सहकाऱ्यांच्या मार्फत गावाच्या तरुणांवर, महिलांवर दबाव टाकण्याचा प्रयत्न राहतो. प्रशासनाचे काही लोक तिथं राहतात, अधिकारी लोक आहेत, त्यांना सुद्धा जीवे मारण्याची धमकी देतो. गावातलं राजकारण हे मीच करेल दहा वर्षापासून नाही तर येत्या दहा वर्षामध्ये आमची सत्ता राहील. बीजेपीचे काही ठराविक नेते मंडळी त्याला पाठीशी घालतात. सात दिवसापूर्वी सुद्धा त्याने गावातल्या काही तरुणांवर आणि काही ज्येष्ठांवर, महिलांवर, आजीबाईंवर सुद्धा एक हल्ला केला. त्यांच्या अक्षरशः एक कमरेला लागलेलं आहे, त्यांच्या ज्या काही पातोळी असते ती सुद्धा त्यांची जखमी झाले. त्याच्यामध्ये बऱ्याच लोक जिथं तुम्ही दिसाल तर त्या ठिकाणी बऱ्याच लोकांच्या डोक्यांवरच वार आहेत, पण काही तीनशे चोवीस किरकोळ गुन्हे दाखल होऊन त्याला सोडण्यात येतं, काही अटकपूर्व जामीन करून घेत आहेत. तर ही गोष्ट थांबायला पाहिजे. आम्ही आज एस पी साहेबांच्या माध्यमातून, काळे साहेबांच्या माध्यमातून त्यांना एक निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की साहेब, या अशा गावगुंडांच्या तुम्ही पूर्णतः एकदा हिस्ट्री काढावी आणि याला हद्दपार करावं. याच्यासोबत जे जे ना त्याचे तरुण आहेत, जे महिलांची छेडखानी करतात त्यांना हद्दपार करावं. आझाद समाज पार्टीच्या वतीने या सर्व जाती धर्माचे जे काही नागरिक मोरदडचे गावाचे इथं आले होते, मी वैयक्तिक माझे जिल्हाध्यक्ष असतील, आमच्या जिल्हाध्यक्ष महिला भगिनी आहेत, आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी आहोत. आदिवासी बांधव इथं मोठ्या संख्येने आहेत, दलित बांधव इथं आहेत, पाटील समाजाचे, कोळी समाजाचे सर्व लोक ते एका व्यक्तीच्या विरोधात आहेत. म्हणजे त्या व्यक्तीची दहशत ही कायमस्वरूपीची कमी व्हावी आणि त्या ठिकाणी त्याला हद्दपार करणार करावे म्हणून आम्ही इथं आले होते. पोलीस प्रशासनाने आम्हाला शब्द दिला आहे की आम्ही या चार पाच दिवसामध्ये त्याचा पूर्ण रेकॉर्ड काढतो आणि जी योग्य कारवाई असेल ते करावी. आम्ही पोलिसांना एकच सांगतोय की त्यांनी निपक्षपातीपणे कारवाई करावी, कुणाच्याही राजकीय दबावाला बळी पडू नये. जय हिंद, जय भीम.
मी एम जे पाटील, गाव मोरदड, माझ्या समस्त गावकऱ्यांसोबत पोलीस अधीक्षक कार्यालयात गावातल्या झालेल्या लोकांवर दाद मागण्यासाठी आम्ही आज इथं मोठ्या संख्येने महिला, लहान मुलांसोबत, गावकऱ्यांसोबत आलेलो आहे. आमच्या गावात गावातला उपसरपंच गोविंद शिवाजी पाटील व त्याच्या सोबत असलेले सात आठ गावगुंड यांना कायम सोबत घेऊन गावात दहशत निर्माणचा प्रयत्न करतो. त्याने वारंवार गावात पंधरा दिवसानंतर भावकी, बौद्ध समाजासोबत, कोळी समाजासोबत, आदिवासी समाजासोबत, प्रत्येक समाजासोबत भांडणं, विनाकारण भांडणं करणे व गावात दहशत निर्माण करण्याचं काम करत असतो. त्याच्यावर वारंवार पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत, पण त्याचा बंदोबस्त होत नाही. तर त्याचा बंदोबस्त व्हावा, गावात शांतता अबाधित राहावी यासाठी आम्ही पोलीस प्रशासनाकडे दाद मागायला आलेलो आहे. मी एक सरकारी अधिकारी राहून मी नोकरी करताना माझा परिवार आई वडिलांसकट गावात राहतो, त्यांनाही तो जीवे मारण्याची धमकी देतो. तुम्हाला पाहून घेऊ, याला पाहून घेऊ, राहिलेली शेती विकून टाकू, पण सगळ्या गावाला पाहून घेऊ, अशा प्रकारची धमकी तो गावात देतो. म्हणून गाव पूर्ण घाबरलेल्या अवस्थेत आहे. तर त्या गावगुंडांपासून गावाला शांतता मिळावी व त्यांचा बंदोबस्त व्हावा या छोट्याशा मागणीसाठी आम्ही पोलीस प्रशासनाकडे आलेलो आहोत. धन्यवाद. सांगितलं की आम्ही त्वरित सगळं रेकॉर्ड काढून ऍक्शन घेण्याचा प्रयत्न करतो. तर तर त्या आश्वासनाचं आम्ही आठ एक आठ दिवस वाट पाहतोय. नाही जर कारवाई झाली तर आम्ही पुढील आमचं हे जे आंदोलन भेटण्याच्या स्वरूपातलं तर ते थोडं वेगळ्या पद्धतीने करायचा आम्ही प्रयत्न.
मोरदड गावातील माजी सरपंच गोविंद शिवाजी पाटील यांनी त्यांच्या साथीदारांसह गावात दहशतीचं वातावरण निर्माण केलं असून गावातील शांतता भंग केली आहे. त्यांच्या विरोधात अनेक वेळा तक्रारी दाखल होऊनही पोलीस प्रशासनाकडून कोणतीही कारवाई होत नसल्यानं अशा गावगुंडांची हिंमत वाढली आहे. यामुळे संबंधित गावगुंडांवर कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांनी पोलीस प्रशासनाकडे केली आहे. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.